मालेगाव धक्कादायक अवैध सावकारांच्या जाचाला कंटाळून मालेगावच्या व्यापाऱ्याची आत्महत्या नऊ सावकारांवर गुन्हा दाखल या प्रकरणी सत्तावन्न अवैध सावकारांचे पोलिसांकडून जाब जबाब मालेगावच्या एका प्रतिष्ठित बँकेचा संचालक शिक्षक वायरमन आदींचे अवैध सावकारी व्यवसायाबाबत जाब जबाब या प्रकरणात मालेगावचे आणखी सावकार अडकण्याची शक्यता अवैध सावकारीचा व्यवसाय करणाऱ्या सावकारांच्या क्रूर कंटाळून मालेगाव तालुक्यातील करंजगवाडे येथील व्यापारी दगडू दिनकर धामणे व एकसष्ट वर्ष यांनी धुळे येथील शिरपूर तालुक्यातील सावडदे गावाजवळील तापी नदीत उडी मारून आत्महत्या केली या प्रकरणी त्यांचे भाऊ प्रवीण धामणे यांनी दाखल केलेल्या फिर्यादीवरून मालेगाव तालुक्यातील नऊ व लामकनी जिल्हा धुळे येथील एक अशा दहा सावकारांविरोधात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी नऊ सावकारांनी धुळे येथील जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी केलेले अर्ज न्यायालयाने फेटाळल्याने या सावकारांची पडापड सुरू झाली आहे दरम्यान मयत दगडू धामणे प्रकरणी मालेगाव तालुक्यातील सत्तावन्न अवैध सावकारीचा व्यवसाय करणाऱ्या लोकांचे पोलिसांनी जाब जबाब नोंदवून घेतल्याचे समजत असून यामध्ये मालेगावच्या एका प्रतिष्ठित बँकेचा संचालक तसेच शिक्षक वायरमन आदींचा समावेश असल्याचे समजते त्यामुळे आणखी काही सावकार्यात अडकले जातील की काय याबाबत चर्चा सुरू आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी विशेष प्रतिनिधी मालेगाव आरोपी क्रमांक एक शरद बदाने राहणार वजीरखेडे खेडे भाऊळू नथा ठाकरे राहणार करसगवान योगेश अभिमान शिंदे राहणार करसगवान पोपट शिंदा शिंदे राहणार कुकाने आशिष मानशिक ओळख राहणार हाताने कृष्णा किशोर ओळख राहणार हाताने आधारसिंग श्यामशिंगायरे राहणार हाताने ज्ञानेश्वर देवीदास डापसे राहणार कुकाने राहुल विजय चौधरी तालुक राहणार लांबकाने जिल्हा धुळे तुकाराम कुंडेराम फरस राहणार टोकळे असून इतर राहिलेले अवैध सावकारांची त्वरित चौकशी व्हावी पोलिसांनी चौकशी करून दहा लोकांच्या विरोधात आत्महत्येस्पूर्त करणे व महाराष्ट्र सावकारी कायद्याखाली का गुन्हा दाखल केला असून धुळे जिल्हा न्यायालयाने दहापैकी नऊ जणांनी अटक जामीन अर्ज टाकला असून तो फेटाळल्याने फेटाळण्यात आला आहे तरीही काही लोक पैशांसाठी घरी येऊन व रस्त्यात आढून शिवीगाळ व दमदाटी करत आहेत त्यामुळे आमच्या जीवाला व आमच्या परिवारास धोका आहे तरीही पोलिसांनी आम्हा संरक्षण द्यावे मी अजून दिनकर राहणार करगड तालुका आम्हाला या जिल्ह्याना आमच्या व्यवसायासाठी आम्हाला पैसे लागत असल्यामुळे आम्ही अवैध सावकारांकडून व्याजाने पैसे घेतले आम्ही व्याजाचे पैसे आवाका सभा देऊनही आम्हाला या सावकाराचा कायमस्वरूपी त्रास होता या सावकाराच्या जाचाला कंटाळून त्रास देऊन कंटिन्यू त्रास दिल्यामुळे आमचे मोठे बंधू मय दगडू दिंकरधामने दिनांक नऊ पाच चोवीस रोजी शिरपूर येथील तापी नदीत उडी मारून आत्महत्या केली तरी आज रोजी आम्हाला दुकानात येऊन शिरिगाळ दारे त्रास देत आहे नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला प्रेस करा